बोलण्याने ना बरेच फायदेही होतात आणि त्याचं नुकसानही आहे. सो मुलांनो, आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी एक्सप्लेन करणार आहे की ज्या तुम्हाला बोलायच्या नाहीयेत मुलींशी. अजिबात मुलींशी हे बोलायचं नाही. आता याचा फायदा काय? हे जर का तुम्ही बोललात तर नकोय ते होणार आहे, हां, उलटच होणार आहे आणि त्याच्यामुळे तुमचाच मूड खराब होईल. तुमचा मूड खराब पाहून तिचाही मूड खराब होईल, दोघांचाही मूड खराब होईल, वाद होतील आणि कदाचित ती तुम्हाला सोडूनही जाऊ शकते. सो हे सगळं नको म्हणून आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. चला मग सुरू करूयात. हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. यामध्ये मी काहीच एडिट करत नाही, इव्हन नो मेकअप लुक. <laughs> गमतीचा भाग. पण खरंच काही गोष्टी मुलींना नाही आवडत, म्हणजे नाही, नको हे. मुळातच मुली काही गोष्टींमध्ये सारख्याच असतात. सगळ्या या जगातल्या सगळ्या सगळ्या वयोगटातल्या स्त्रिया समान असतात. सो तुम्हाला हे मुलींशी अजिबात बोलायचं नाहीये. मग ती मुलगी मैत्रीण असेल, जसं मी सांगितलं, ती कोणीही असेल, गर्लफ्रेंड वगैरे, आणि अगदीच तुमची लहान मुलगी जरी असेल ना तरी सुद्धा, कारण ते आवडत नाही आम्हाला. <laughs> Number one point is calm down. जेव्हा तुम्ही तिला म्हणता काम डाऊन, काम डाऊन, शांत हो, शांत हो, हे तुम्ही बोलल्याने तिची शांती आणखी भंग होते आणि ज्वालामुखी पेटतो तिचा. मुलींना नाही आवडत जेव्हा ती रागवलेली असते, चिडलेली असते, किरकिर करत असते, असं सगळं असं वैताग आलेला असतो आणि अशात तुम्ही म्हणताय काम डाऊन, काम डाऊन, शांत हो, शांत हो. बाई नाही, <laughs> हे असं केल्याने तिची तुम्ही शांती भंग करताय आणि मग ती तुमची शांती भंग करणार. मग तुम्हालाच प्रश्न पडणार, मी तर चांगलं करायला गेलेलो आणि काय झालं हे? नाही आवडत आम्हाला हे. आम्ही चिडलोय ना, ज्या गोष्टीमुळे चिडलोय तू पण त्या गोष्टीवर चिड, तू मला सपोर्ट कर, शांत राहा हा ऑप्शन नको देऊ, तू माझ्या या गोष्टीमध्ये सामील हो, असं त्याचा अर्थ आहे. सो कोणत्याच मुलींना आवडणार नाही की शांत हो, शांत हो. जर तुम्हाला तिला शांत करायचं असेल, आधी तिची साईड घ्या आणि नंतर काहीतरी डायलॉग्स मारा की तू कशाला जास्त इतका त्रास करून घेतीयस, आणि मग जरा गोष्टी नीट करण्याचा प्रयत्न करा. पण सुरुवातच तुम्ही ठीक आहे ना, जाऊ दे ना, शांत हो, काम डाऊन, <laughs> नाही वर्क करेगा भाई. ती लगेच तुला जज करेल की काय हा, तिचा आणखी मूड खराब करण्यामागे हा शब्द जो आहे तो मदत करेल. सो तिचा मूड आणखी खराब होईल. सो प्लीज हे बोलायचं नाही, नाही म्हणजे नाही. Number two is over react. तू किती ओव्हर रिॲक्ट करतीयस असंही बोलायचं नाही. हां, आणि तुम्ही सुद्धा ओव्हर रिॲक्ट व्हायचं नाही. मुलींना आवडतात ड्रामा करायला, ओव्हर ॲक्टिंग करायला, उगाचच काहीतरी बोलायला, वागायला. सो तुम्हाला लगेच असं म्हणायचं नाही की ती ओव्हर रिॲक्ट करतीयस तू, it's not a big deal काही. आणि मुलींचं जर असं असतं की हायजीन हायजीन, आणि तिने सपोज काहीतरी पाहिलं आणि तुम्ही लगेच म्हणजे तिने काहीतरी रिॲक्ट केलं, किती ओव्हर ॲक्टिंग करतीयस, असं नाही आवडत मुलींना, अजिबात नाही आवडत. सो प्लीज चुकूनही बोलू नका. तुमच्या मनात आलं तर ते मनातच ठेवा.
जास्तीत जास्त मोठ्याने बोला एकटे असाल तिथे आणि तो विषय सोडून द्या. तिच्यासमोर नका बोलू. हां, तुम्ही सुद्धा ओव्हर रिॲक्ट नका करू तिच्या ओव्हर रिॲक्शनवर. मुली मुळातच अशा असतात. हां, जेव्हा त्या एका व्यक्तीला आपलंसं मानतात, हक्काचं मानतात की हा बेस्ट आहे, तेव्हा त्या अशा वागायलाच लागतात. दरवेळी समजूतदारपणा कामाचा नाही आणि त्या जिथे समजूतदारपणा दाखवायची गरज आहे तिथेच दाखवतात. बाकी मुली अशाच असतात, मुळातच अशा असतात सगळ्याच वयोगटातल्या. त्यामुळे त्या ओव्हर ॲक्टिंग करणार, ड्रामा करणार, नखरे करणार, भाव खाणार, हे सगळं होणार आहे, कारण ती स्त्री आहे. सो त्यामुळे तिच्या गोष्टी तुम्हाला ॲक्सेप्ट कराव्याच लागतील. जर नसेल करायच्या तर सिंगल राहा, मुलांमध्ये राहा, हा एकच ऑप्शन आहे. जर तुम्हाला स्त्रियांच्या अवतीभोवती राहायचं असेल तर ती ओव्हर रिॲक्ट करणार आणि ते तुम्हाला ॲडजस्ट करावं लागणार आहे. की काय हे, शी बाबा, हे बाबा, असं तसं ती बोलणार बोलणार. मुलगा नाही आहे ती की तुमच्यासारखं सगळं ॲडजस्ट करून जायचं. नाही बाबा, मुलांचं वेगळं मुलींचं वेगळं असतं, प्लीज समजून घ्या. सो ओव्हर रिॲक्ट करू नकोस हे तुम्ही बोलायचं नाहीये. पहिली पहिली गोष्ट होती शांत राहा म्हणजेच काम डाऊन, हे बोलायचं नाही. दुसरी की don't over react, over react करू नकोस हे तुम्हाला बोलायचं नाहीये कोणत्याच मुलीला. नंबर थ्री is तू वेडी झाली आहेस का? चुकून सुद्धा हे बोलायचं नाहीये. तू पागल हो गई है क्या? अहो नाही, म्हणजे ऑलरेडी तिचा मूड खराब आहे आणि त्याच्यात तुम्ही हे जर का तिला बोललात, नव्वद टक्के चान्सेस आहे ती तुम्हाला सोडून जाईल किंवा ब्लॉक करेल किंवा काही दिवस तुमच्याशी बोलणारच नाही. अरे भाई, हे तर सिच्युएशन काय तुम्हाला बोलतोय काय, तू वेडी झाली आहेस का? म्हणजे आता तू मला शिकवणार, ठीक आहे शिकव, काही प्रॉब्लेम नाहीये, पण ह्या पॉइंटला, ज्या पॉइंटला माझा मूड खराब आहे त्याच पॉइंटला तुला मला ज्ञान द्यायचंय नाही. सो मुलांना चुकून सुद्धा हे बोलू नका. बऱ्याचदा तुम्हाला मी समजू शकते की इरिटेट होऊ शकता आणि तुम्ही ओव्हर रिॲक्ट करून बोलू शकता की तू वेडी झाली आहेस का, किंवा तुम्ही अगदी मजेत सुद्धा म्हणू शकता तू वेडी झाली आहेस का, काय नाही. तुम्ही मजेत बोला, सिरियस बोला, नॉर्मल बोला, नाहीच आवडणार त्या त्या पॉइंटला. मुलींना नाही आवडत हे म्हटलेलं. तुम्ही एखाद्या वेळी तिचं कौतुक करा, किती गोड आहेस तू, तिला चालेल कोणत्याही मोडमध्ये, किती गोड आहेस तू, हसत बोला, सिरियस बोला, नॉर्मल बोला, चालेल. पण वेडी आहेस का, म्हणजे एकंदरीतच या वेड्या या शब्दाला सुद्धा मोठ्या शिवीसारखं घेतील त्या. सो प्लीज हे बोलू नका, मुलींना ते आवडत नाही. कितीही राग आला, कितीही असा तिचा राग आला, वैताग आला, मनातल्या मनात बोला, तिच्या तोंडावर बोलायची गरज नाहीये की तू वेडी झाली आहेस का. हां, आता तुम्हालाही इच्छा होईल मला म्हणायची, पण नाही बोलायचं, <laughs> नाही बोलायचं मुलींशी हे. अपने दिल की बात अपने दिल में दफना के रखना, कुछ और अब न कहना. <laughs> सो हे असंच आहे. I know की हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, पण तुम्हाला आयुष्यात जर का एखादी मुलगी हवी असेल किंवा तुम्ही मुलींसोबत असाल तर तुम्हाला या गोष्टी जर अशा फॉलो करणं गरजेचं आहे, नाहीतर तीच तुमची शांती भंग करणार आहे, तुम्हा तुमच्याच डोक्याला शॉट लागणार आहे. त्यामुळे प्लीज मी जे सांगते ते नीट फॉलो करा. नंबर फोर, मुली, जसं मी पहिल्या पॉईंट्सपासूनच सांगते की ओव्हर रिॲक्ट करतात, ओव्हर ॲक्टिंग फार करतात, ड्रामा करतात, भाव खातात, नखरे करतात, चिडचिड विनाकारण करतात, इलॉजिकल बोलतात, म्हणजे काही पण असतं यार या पोरींचं, नुसतं चाव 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 काय म्हणजे असं तुम्हाला होतं. मला सगळं मान्य आहे. आणि अशा वेळी बऱ्याच मुलांचं असं होतं की तू अशी का वागतीयस, पिरियड झालेत का तुला, असं बोलतात. हां, <laughs> हे जर का तुम्ही बोललात ना, भाई कट पत्ता तेरा कट, असं कसं बोलू शकतोस तू, हां असं कसं बोलू शकतोस तू, असे वाद होऊ शकतात, भांडणं होऊ शकतात, राडा होऊ शकतो आणि ती तुम्हाला सोडून सुद्धा जाऊ शकते, ब्लॉक करू शकते, बोलणार सुद्धा नाही काही दिवस. सो जेव्हाही तिचा मूड खराब असेल, ती ओव्हर रिॲक्ट करत असेल, एकतर तिला शांत हो म्हणायचं नाही, जसं पहिला पॉईंट होता की ती ओव्हर ॲक्टिंग करतेस हे बोलायचं नाही, तू वेडी झाली आहेस का हेही बोलायचं नाही, तसंच तुला पिरियड झालेत म्हणून तू अशी वागतेस का हेही बोलायचं नाही. काही गरज नाही हे सगळं बोलायची. जेव्हा असा मूड असतो तेव्हा तुम्हाला ते सगळं ॲक्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. ती जे काही म्हणतीये किंवा तिचं जे काही चाललंय ते शांतचित्तेने ऐकायचं, एका कानाने ऐकायचं, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, काहीच नाही ऐकलं पाहिलं नाही अशा पद्धतीने तुम्हाला नॉर्मल राहायचं आहे. उगाचच हे सगळं बोलायचं नाहीये जे मी सांगतेय. ओके, सो फोर्थ पॉईंट जो होता की तू पिरियड्सवर आहेस का वगैरे, हे असलं काही बोलायची गरज नाहीये, वाद होतील, राडा होईल. नंबर फाईव्ह is no. म्हणजे कोणत्याही गोष्टीला तुम्हाला तिला नाही म्हणायचं नाहीये की नाही. सपोज ती म्हणाली की आपण इकडे जाऊयात, नाही असं डायरेक्ट तोंडावर नाही म्हणायचं. जे काही कारण असेल ते व्हॅलिड सांगायचं. आपण गेलो असतो पण हे आत्ता हे असं असं आहे, ओके, किंवा नो प्रॉब्लेम, ठीक आहे तुम्ही जाऊ शकता. नो हा एकटा सिंगल शब्द तुम्हाला वापरायचा नाहीये, गोष्टी फार बिघडतील. आता मी एक एक्झाम्पल दिलं पण नेहमीच असं होईल असं नाही, म्हणजे कोण कोणत्याही गोष्टी त्या असू शकतात. डायरेक्ट नकार देणं मूड खराब करतं मुलींचा. मनातल्या मनात खूप राग येतो पण तोंडावर मग ॲक्टिंग करावी लागते, ठीक आहे, पण डीप डाऊन राग आलेला असतो आणि तो आम्ही असा स्टोअर करून ठेवतो. लोणचं कसं बरणीत पॅक केलं जातं तसं कोणत्या कोणत्या गोष्टी मला नाही आवडलेल्या ना त्या अशा सगळ्या लिस्ट करून पॅक केल्या जातात आणि वेळ येईल तेव्हा त्याचा भडका उडतो. सो मुलींना नाही म्हणायचं नाही, कोणत्याच गोष्टीसाठी नाही म्हणायचं नाही. आणि नाही म्हणायचं असेल तर बोलायची एक छान पद्धत असते, तुम्हाला ते टॅकल करता आलं पाहिजे की नो प्रॉब्लेम आपण करूयात, पण ना हे असं नाही हे असं आहे. सो तुम्हाला ते मॅनेज करता आलं पाहिजे. डायरेक्ट नाही नाही चालणार आहे हे असं. अशाने काय होईल, तुम्ही बोलाल ठीक आहे, तुमचं बोलून मोकळं झालं, पण तिला राग येईल, तो तिने साठवलेला राग पुन्हा एकदा निघेल आणि मग तुम्ही काय काय म्हणजे कशावरून राग आला हेच तुम्हाला कळणार नाही, किंवा अरे बापरे आता काय एक्सप्लेन करायचं हिला. सो एकंदरीत हे सगळं तुमच्यावरच बंबार्ड होणार आहे, त्यामुळे मुलींना नाही म्हणायचं नाही. हे जे पाच पॉईंट्स मी सांगितलेत आजच्या पुरतं इतकंच ठीक आहे, कारण हेच खूप आहे. मुलांना दम लागला असेल अक्षरशः की हे बोलायचं नाही ते बोलायचं नाही. सिम्पल पॉईंट्स आहेत, पुन्हा एकदा फास्ट सांगते पाचही पॉईंट्स. पहिला पॉईंट, शांत राहा, काम डाऊन, हे बोलायचं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजेच की तू वेडी झाली आहेस का, ओव्हर रिॲक्ट करू नकोस, ही तिसरी गोष्ट. <laughs> चौथी गोष्ट म्हणजेच की तू पिरियड्सवर आहेस का, आणि पाचवी गोष्ट म्हणजेच की नो म्हणायचं नाहीये कोणत्याही मुलीला. ओके, <laughs> त्यासाठी all the best. Okay, so आजचा व्हिडिओ तुम्हाला मी सांगितलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये की मुलींशी काय बोलायचं नाही आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे. याच्याने तुम्हीच खुश व्हाल, नातं छान राहील. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे हे मला सांगा कमेंट्समध्ये, त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. आणि तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. I love you, bye bye.